बरेच शेतकरी हळद उशिरा लावतात किंवा हळदीला ज्या उशिरा फुटव्याला त्याचा फायदा होत नाही. हा बघू शकता फुटवा आहे, तर या फुटव्याला केवढी मोठी शेंग आली आणि त्याला पण हे उपशेंगा पण कशा आल्या, म्हणजे याच्या काही मोडल्याच शेंगा माझ्या मते या साईडच्या. तर हे महत्त्वाचं आहे. आता बरेच शेतकरी काय करतात, फुटव्यासाठी चांगलं ऑक्टोबर महिन्यापर्यंत काम करतात. असं नसते शेतकरी मित्रांनो. हळदीला फुटवा तुमचा 45-50 दिवसामध्ये फुटवा दिसला पाहिजे, किमान 60व्या दिवशी तरी कुठेतरी फुटवा दिसला पाहिजे आणि 120 दिवसात त्याची पूर्ण वाढ झाली पाहिजे, तर तुम्हाला असं फुटव्यापासून उत्पादन मिळते. नाहीतर बऱ्याच शेतकरी बांधवाच्या फुटवे खूप येतात पण त्याला छोट्या छोट्या शेंगा लागतात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो हळद प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळद प्लॉट आहे. याची जे लागवड आपण केलेली होती ती 22 मे 2024ला लागवड केली. आज 9 जानेवारी 2025 म्हणजे जवळपास या प्लॉटला 225 दिवस आपले पूर्ण झालेत, म्हणजे 7.5 महिने पूर्ण झालेत. या प्लॉटवर आपण एक प्लॉट पाहणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. AG फाउंडेशननं आपला हा कार्यक्रम नियोजित केला आहे. AG फाउंडेशनचे जे प्रोजेक्ट लीड युवराज सर, ज्यांच्याकडे नांदेड आणि हिंगोली असे दोन जिल्ह्याचं सर काम पाहतात. जिंतूर येथून आमचे मित्र स्नेही यांचं पण एक शिवम ॲग्रो एजन्सी नावाचं जिंतूरला आहे, राहुल थिटे आले आहेत. असे तसेच पंचक्रोशीतून कामठा वगैरे किंवा पंचक्रोशीतून दूरदूरून शेतकरी आपल्या प्लॉटला पाहण्यासाठी आले आहेत. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओ घेतोय तो आपण प्रत्यक्ष प्लॉट पाहणी आणि आता शेवटचं नियोजन आहे. म्हणजे आता शेतकरी बंधूंनो, आपल्याला फक्त आणि फक्त हळदीवर कलर कसा येईल, आपलं जो हळदीचं जो कुरकुमिंग आहे त्याच्या एकदम असा चांगला कलर आणि शेंगा नरम कशा राहतील आणि क्वालिटी आपल्या सगळ्या मार्केटमध्ये चमकदार माल आपल्याला देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण बहुतांश कंपनीचे प्रोडक्ट या प्लॉटवर वापरले. ज्या ज्या कंपनीचे जे जे क्वालिटी प्रोडक्ट आहे, जसं स्वरूप कंपनी आहे, ॲग्रिसर्च कंपनी आहे, कॉन्कर कंपनी आहे, सुमिटोमो केमिकल आहे, ध्रुवा केमिकल आहे, अशा बहुतांश कंपनीचे जे पण क्वालिटी प्रोडक्ट आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनात कमी खर्चामध्ये उत्पादन वाढवण्यासाठी जे प्रोडक्ट काम करतात, असे प्रोडक्ट आपण या प्लॉटवर डेव्हलप केले. पण आता या प्लॉटला आपण बॉन्ड नावाचं जे प्रोडक्ट दिलं होतं याला सोडून आज जवळपास 20-25 दिवस झालेले आहेत. आता शेवटचं प्रोडक्ट म्हणजे याच्यानंतर आपण कुठलीही याच्यावर निविष्ठा देणार नाही आणि ते म्हणजे आपण जे घेणार आहोत ते ॲग्रिसर्च कंपनीचं हे फ्रूट मॅजिक नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे आता एक नवीन कंपनीनं मॅजिक नावानं रेंज लॉन्च केलेली आहे. याचे आपण रिझल्ट फक्त सध्या तरी भाजीपाला मध्ये घेतले आहेत. याचं जे आहे NPK 0-7-44, म्हणजे 60% फॉस्फरस आणि 44% पोटॅश, सोबत याच्यामध्ये बोरॉनसुद्धा दिलं आहे. पण हे अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे शेतकरी मित्रांनो. आता कसं असते, आपण जमिनीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये खतं वापरले असतात आणि जमिनीमध्ये खूप खतं फिक्स झालेले आहेत, आपल्या जमिनीत चिकट झालेले आहेत, तर त्या खताचा न्यूट्रिशनचा अपटेक व्यवस्थित होत नाही. पण 744चे रिझल्ट एवढे सुंदर आहेत की त्यांचं आपण अपटेक बी चांगलं होते आणि आपल्या मालाची शायनिंग कलर याच्यासाठी आपल्याला खरोखर याच्यामधून आपल्याला फायदा मिळण्याची शक्यता आहे. तर जे पण आपले शेतकरी आता जवळपास जानेवारी आहे, म्हणजे आपल्याला फक्त हळदीचं नियोजन करण्यापाशी 15-20 दिवस शिल्लक आहेत हळदीकडे, तर त्या शेतकऱ्यांनी 744 एकरी याचा डोस किती आहे सर आपला?
एकरी एक डोस 5 किलोचा आहे शेतकरी मित्रांनो. याचे जर एक किंवा दोन ॲप्लिकेशन जर तुम्ही केले, अतिशय उत्कृष्ट दर्जाची आपल्याला याच्यातून हळद मिळण्याची शक्यता आहे. कारण आपण याचे जे ट्रायल घेतले ते फक्त भाजीपालामध्ये घेतले आहेत, कलिंगड, खरबूज, अतिशय दर्जेदार याचे आपल्याला रिझल्ट मिळाले. तर सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे की जे आपण जे रेग्युलर ग्रेड समजा शेतकरी या अवस्थेमध्ये 13-0-45 किंवा पोटॅशियम सोनाईड 0-0-50 असे ग्रेड वापरतो, त्याऐवजी जर असे जे नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे ऑक्साईड फॉर्ममधले फर्टिगेशन आहेत आणि याचं शोषण चांगलं आहे, म्हणजे मात्रा कमी आणि शोषण जास्त, फायदा जास्त आहे. हे जर आपण फर्टिगेशन केलं तर आपल्या याच्यातून निश्चित फायदा होईल. आलेल्या सर्व शेतकरी बंधूंनी म्हणजे पंचक्रोशीतून एवढ्या शेतकरी बांधवांनी प्लॉटला व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला. सर्व आलेल्या मित्रमंडळीचे, शेतकरी बंधूंचे आम्ही सुखकर्ता कृषी सेवा केंद्रातर्फे सर्वांचे धन्यवाद. आपण एक आता कंद काढून बघूया, म्हणजे आता सध्याची आपली परिस्थिती कशी आहे त्याच्यावर आपण बघू, आपण कंद काढून बघू. कोणता काढू?
इकडच्या साईडने थोडंसं.
हे बघा शेतकरी मित्रांनो, मुरली का? हे बघा सध्याची शेंगाची परिस्थिती आपल्या अशी झालेली आहे. खाली काही शेंगा मोडलेले आहेत. हे बघा,
जरा लावा, जरा लावा. नाही, काहीच गरज नाही.
744मध्ये थोडासा प्रमाणामध्ये फॉस्फरस दिलेला आहे आणि जास्त प्रमाणामध्ये पोट्या दिला आहे आणि सोबत बोरान सुद्धा दिला आहे मालाला चांगले शायनिंग वगैरे येण्यासाठी. आता बरेच शेतकरी आपल्याला विचारतात की आपली शेंग हळद आहे का, शेंग आहे का बंडा आहे. कोणी गट्टू म्हणते तर कोणी बंडा म्हणते.
पूर्ण
इकडं आण.
पूर्ण गटाचं नाही लिहिलं.
मातृकंद बहुत. हे बघा, हे मातृकंद आहे शेतकरी बंधूंनो, मोडले आहेत मातृकंद. हे आपली शेंग आहे शेतकरी मित्रांनो लावलेली.
सुखकर्ता नेहमी प्रॅक्टिकल म्हणजे स्वतः शेती करून स्वतः शेतीचा अनुभव. आपण जे वर्षभर ट्रीटमेंट केली, असं कुठल्या प्रकारचं आपलं शेड्यूल असं व्यवस्थित नसते. जसं वातावरणातले रोग असतील, जसं वातावरणामध्ये प्रॉब्लेम असतील किंवा वातावरणातल्या पिकाच्या बदलानुसार जे न्यूट्रिशन लागते त्याची आपण शिफारस करत असतो.
पाय पडावा.
चांगल्या स्टँडर्ड कंपन्या, कमी पैशामध्ये रिझल्ट देणाऱ्या कंपन्या, क्वालिटी जे मार्केटमध्ये विकतो अशा कंपन्याची आपण शेतकऱ्याला माहिती देत असतो. हे बघू शकता हे शेंगा,
हे एक झाड.
हे बघा. आता आपल्याकडे शेतकरी बंधूंनो जवळपास 1.5 महिना या शेंगाला कलर आणण्यासाठी आपण याच्यावर काम करणार आहोत. याच्या शेंगाची जे लांबी आहे ते होणार नाही शेतकरी मित्रांनो, हे शेवटच्या टप्प्यातलं काम आहे. याच्यासाठी याच्यानंतर आता शेंगाचा आकार आपल्या वाढणार नाही, याच्यातलं फक्त कुरकुमिंगचं प्रमाण वाढणे आणि याच्यामधलं कंद आहे, काय म्हणतात त्याला ते, कंदातला जो रंग आहे शायनिंग, त्याच्यावर काम होईल बघा. कदम साहेब किती असेल वजन अंदाजे?
3 प्लस जाईल. 3 किलो 3 किलो जाईल.
आता याच्यावर आपण फक्त कलर आणि याच्यासाठी
एक एका ठिकाणी फुटवे निघाले. ते बघा, ते लावलेला मात्र पण बाकी काहीच नाही त्याला, एकही मात्र
हे
मात्र कंद काय?
याचे गट्टू आहेत.
तयार झालेला गट्टू आहे, तयार झालेला तो शेंगेनंतर.
आपल्याला हा जर गट्टू जर व्यवस्थित जर वजनदार तयार जर झाला तर त्याच्यावर येणारे जे शेंगा आहेत ना ते सक्षम असतात. आणि यासाठी आपण हा गट्टू सुदृढ होण्यासाठी, अशी फुटवे सुदृढ होण्यासाठी 60व्या दिवशी जी आपण न्यूट्री चार्जरची शिफारस केली होती, न्यूट्री चार्जर आणि 1261 सल्फरचं जे ॲप्लिकेशन दिलं त्याचा परिणाम स्वरूप आपल्याला असे सुंदर गट्टू तयार झालेत बघा. गट्टू मोठे झाले म्हणजे ऑटोमॅटिकच तुम्हाला शेंगाचं सुद्धा, आता काही काही शेंगाला जागा नाही मिळाल्यामुळं वर आलेले आहेत बघा. हे बघा, हे याचे फुटवे आहेत, हे सगळे फुटवे आहेत. आपण बहुतांश शेतकऱ्याच्या समक्ष आपण कंद काढून याची मोजणी केली बघा. अशा स्वरूपाने आपल्याला एका जागी इतका माल आपल्याला मिळालेला आहे. हे बघा, जवळपास 70 ते 75% कुरकुमिंग याच्यामध्ये उतरलेलं आहे. आता याचा कलर कसा वाढेल, याची शायनिंग कशी वाढेल, या शेंगामध्ये नरमाई कशी राहील, याच्यावर आपण काम करणार आहोत. आपले हे मात्र कोणते आपण कधीही गट्टूची लागवड करत नाही. धन्यवाद.
3.5 पाच.
कदम साहेब घ्या.
शेंगाला उपशेंगा अशा आल्या की चांगली यील्ड येते बघा. आता बघा, हे सगळं जे आहे ना ते आपलं काय म्हणतात, त्याला फुटवा म्हणतो आपण. आता बरेच शेतकरी हळद उशिरा लावतात किंवा हळदीला ज्या उशिरा फुटव्याला त्याचा फायदा होत नाही. हा बघू शकता फुटवा आहे, तर या फुटव्याला केवढी मोठी शेंग आली आणि त्याला पण हे उपशेंगा पण कशा आल्यात, म्हणजे याच्या काही मोडल्याच शेंगा माझ्या मते या साईडच्या. तर हे महत्वाचं आहे. आता बरेच शेतकरी काय करतात, फुटव्यासाठी चांगलं ऑक्टोबर महिन्यापर्यंत पण काम करतात. असं नसते शेतकरी मित्रांनो. हळदीला फुटवा तुमचा 45-50 दिवसामध्ये फुटवा दिसला पाहिजे, किमान 60व्या दिवशी तरी कुठेतरी फुटवा दिसला पाहिजे आणि 120 दिवसात त्याची पूर्ण वाढ झाली पाहिजे, तर तुम्हाला असं फुटव्यापासून उत्पादन मिळते. नाहीतर बऱ्याच शेतकरी बांधवाच्या फुटवे खूप येतात पण त्याला छोट्या छोट्या शेंगा लागतात आणि जेव्हा तो शिजवतो, वाळवतो आणि जेव्हा आपण त्याचा ढोल करतो तर ढोलमधून निघून जातात. म्हणजे या मूळ कंदाला जे अन्नद्रव्य लागतात त्याच्या संग स्पर्धा करते आणि त्याच्यापासून तो उत्पादन तर गेलं कुणीकडं, पण उलट आपलं उत्पादनात घट येते. तुम्हाला जर खरोखर जर फुटव्याची जर आवश्यकता असेल ना तर तुम्ही कधी पण हळद जनरली तुम्ही मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लावण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. आणि हळदीला जे आहे त्यातून 60व्या दिवशी तुमच्या फुटवे दिसलेच पाहिजेत. 120 दिवसात फुटवा आणि तुमचा जो मेन कंद आहे हे दोन्ही मातृकंद सारखेच दिसायला पाहिजेत, तेव्हा तुम्हाला कुठं अशा शेंगा त्याच्यापासून मिळत असतात. शेतकरी अशा गोष्टीकडे लक्ष करत नाहीत, फक्त आणि फक्त वॉटर सोल्युबलचा खताचा वापर, भरडी महारासायनिक खताचा वापर किंवा याला जे न्यूट्रिशन जवळपास 16 ते 18 न्यूट्रिशनची आवश्यकता असते त्याच्यावर कुठं अभ्यास घेत नाहीत. आणि किती मग मार्केटमध्ये 19 19, 12 61, 13 40 13 म्हणजे रेग्युलर ग्रेड वापरणे, किती वापरणे, आपली आवश्यकता काय, मुळ्या किती खराब झालेल्या आहेत. आता बऱ्याच शेतकरी काय करतात, मुळ्या खराब झाल्या तरी बी वॉटर सोल्युबल, कारण त्याला जर खायला जर मुळी नसेल जमिनीत तर तुम्ही किती खतं देऊन काही फायदा नाही. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत करत सर्वांगीण पिकाचा विकास कसा होईल यावर जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला असं सुदृढ उत्पादन मिळेल. आता आपल्याला याच्याकडून किमान एकरी 45 क्विंटल तरी ॲव्हरेज यावं अशी अपेक्षा आहे. बघू तरी पण काय होते ते. आणि आपल्याकडे 1 ते 1.5 महिना शिल्लक आहे. ओके.